भर रस्त्यात, भर उन्हात गाण्याच्या तालावर नाचणारी ही जोडी आहे अमरावतीची. सोशल मीडियाच्या या युगात रील्स आणि लाईक्सच्या नादात लोक काय करतील, कुठल्या थराला जातील हे सांगणं कठीण झालंय. पण फॉलोअर्स आणि लाईक्सच्या नादात काही रील स्टार मर्यादा ओलांडत असल्याचंही दिसतंय. हा त्यातलाच प्रकार आहे. अमरावतीच्या पंचवटी चौकात रील स्टार देवदास इंगोले याने सार्वजनिक ठिकाणी रील बनवून सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यासोबत एक महिला देखील इथं नाचताना दिसते. पण वर्दळीच्या चौकात वाहतुकीला अडथळा निर्माण करत बनवलेल्या या रीलवर अनेकांनी कॉमेंट्सच्या माध्यमातून नाराजीही व्यक्त केली आहे. रीलला पसंती मिळाली असली तरी कमेंट बॉक्समध्ये नेटकऱ्यांनी कारवाईची मागणी लावून धरली आहे. अमरावतीच्या वाहतूक पोलिसांनी वेळीच लक्ष घालून अशा रील स्टारना आवर घातला पाहिजे असं अनेकांनी म्हटलंय. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारच्या रील्समुळे वाहतूक कोंडी आणि नागरिकांना त्रास वाढत असल्याचंही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. सोशल मीडियावर या घटनेची चर्चा जोरात सुरू असून प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. या प्रकारामुळे सार्वजनिक ठिकाणी किंवा रस्त्यावर रील्स करणाऱ्यांना रोखण्यासाठी आता कडक नियमांची गरज असल्याचं मत व्यक्त होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.